अजितदादा पवार आणि महाराष्ट्राचे आपले लाडके दादा काल सकाळी अचानक आपणा सर्वांना सोडून गेले. अत्यंत दुर्दैवी असा हा प्रसंग. महाराष्ट्रावरती जी शोककळा पसरली ते कधी महाराष्ट्र हा क्षण विसरू शकणार नाही. खऱ्या अर्थानं आपण पाहतो महाराष्ट्राच्या विकासामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आज जी महाराष्ट्राची प्रगती दिसते, विकास दिसतोय, बदललेला महाराष्ट्र दिसतोय, याच्या पाठीमागे खूप प्रयत्न, खूप वैचारिक बैठक आणि अनेक सातत्यानं प्रयत्न असे दादांनी केले होते. त्याचबरोबर महाराष्ट्राचा हा विकास सोडला, त्याचबरोबर सामान्य शेतकरी असेल, कामगार असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, शेती, सहकार, प्रत्येक क्षेत्रामध्ये दादांचा बारकाईनं अभ्यास होता. आणि म्हणूनच प्रत्येक ठिकाणी आज आपण पाहतो प्रत्येक क्षेत्रामध्ये जी प्रगती झाली त्याच्यामध्ये मोलाचा वाटा दादांचा होता. आणि दादा गेल्यामुळं खऱ्या अर्थानं आपण या सगळ्या क्षेत्रातील विकासाला मुकलेलो आहोत. एक नेतृत्व घडायला साधारण तीन चार पिढ्या लागतात आणि एवढं मोठं नेतृत्व तयार झाल्यानंतर आज आपल्यातनं निघून गेलंय. महाराष्ट्राचं कधीही न भरून निघणारं असं हे नुकसान आहे. खऱ्या अर्थाने हे दादांचं जे नेतृत्व होतं ते अनेक पिढ्या त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. म्हणजे शैक्षणिक शिक-, शिक्षण सोडून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचा जो त्यांचा अनुभव होता तो खऱ्या अर्थानं पवार साहेबांच्या तालमीमध्ये ते तयार झाले होते. बाळकडू त्यांना मिळालेलं होतं. अनेक शिक्षण संस्था असतील, अनेक सहकारी संस्था असतील, कारखाने असतील, राजकारण असेल, समाजकारण असेल, विकासकारण असेल, या प्रत्येक क्षेत्राचं बाळकडू त्यांना मिळालं होतं. तो असा नेता होणे नाहीये. खऱ्या अर्थानं मलाही आठवण होती की माझा दूध व्यवसायाची जी सुरुवात झाली त्याला शुभार त्या त्याचं उद्घाटन जे झालं ते त्यावेळेला बाळासाहेब खऱ्या अर्थानं तुम्ही होता, ते आमचे सभापती साहेब होते, साहेबांनी त्यांना बोलवलं होतं. तो प्रसंग आज या ठिकाणी मला आठवतोय. पंचवीस वर्ष फेब्रुवारीमध्ये त्या घटनेला होतील. आता दादांच्या जाण्यानं खूप मोठं महाराष्ट्राचं नुकसान झालंय, समाजाचं नुकसान झालंय. मी आपणा सर्वांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.